तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता सर्वीकडे पावसाचं वातावरण आहे आणि आमच्या इकडे हा भात आहे, हा जिरीचा भात आहे आणि हा लोळवला आहे. तर इकडे डुकरं येतात रोज रात्री, तर ह्याच्यासाठी आम्ही एक जुगाड बनवला आहे. सो आम्ही वेल्डिंगची कामं पण करतो. सो तुम्हाला मी ते जुगाड दाखवतो. तर पाहू शकता इथे झाडावर आम्ही ते जुगाड लावलं आहे. सध्या आता त्याचं थोडंसं काम राहिलं आहे, आता त्याला आम्ही ते जॉईंट करतो, मग तुम्हाला दाखवतो त्याला वाजतो कसं ते. आणि तुम्ही पण असं बनवू शकता. पाहू शकता हे काही आपण घरगुती बनवलं आहे. एक पत्र्याचा तुकडा, एक प्लेट आहे, एक रॉड आहे आणि एक फक्त एक चक्की आहे ही आणि एक फॅन लावला आहे फक्त, बस. सो आता तुम्हाला हे जोडल्यानंतर दाखवतो आम्ही कसं वाजतं ते, आवाज कसं येतो त्याचा. तर हवा आली तर हे असं वाजतं, पाहू शकता तुम्ही. फिरणार आहे.